आहेत. हे काय लिहिलं? ईव्हीएम हटाव देश बचाव. मी म्हणीन पहिलं खोके सरकार हटाव आणि महाराष्ट्र बचाव. बसून घ्या दादा, बसून घ्या, बसा बसा, आपला मेसेज पोचला. पण आज एका वेगळ्या जिद्दीने आलं. ह्या गद्दारांसारखं आपण वेगळा कब्जा करून बसलेलो नाही आहोत खुर्चीवर. ह्या गद्दारांसारखे आपल्या हातात खोके नाही आहेत. ह्या गद्दारांसारखे आपल्या हातात, आपल्या हृदयात मस्ती नाही आहे, आपल्या डोक्यात माज नाहीये. पण आपल्या प्रत्येकाच्या हृदयात जे प्रेम आहे ते प्रेमाचं बंधन आपल्याला एकत्र आणतं. आणि हे प्रेम नुसतं एकामेकांसाठी नाही तर आपल्या महाराष्ट्रासाठी जे प्रेम आहे ते प्रेम, ती भावना आपल्या सर्वांना एकत्र आणत आहे. आज आपण पाहत आहोत गेले 2 वर्ष एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं आहे. आणि अवकाळी सरकार जे होतं खरं तर चांगलं चाललेलं, आपलं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार यांनी गद्दारी करून बाजूला पाडलं आणि अवकाळी खोके सरकार आपल्या डोक्यावर बसवलं. नाही ऐकून आलं परत काय? बघा इथे प्रचाराची गरजच नाहीये. हे ना पुढचं भाषण आपण दिलं पाहिजे. कपडे काय बदलायचे, हुडी काय घालायचे, तुम्हाला माहिती आहे सगळा काळ कसा होता तो. पण तुम्ही मला सांगा, जे भाजप प्रणित खोके सरकार बसलेलं आहे मिंदेंचं, 2 पक्ष फोडले, एक परिवार फोडला, खोके सरकार डोक्यावर बसवलं, एवढं सगळं केल्यानंतर खुर्च्या त्यांना मिळालेल्या आहेत, पण महाराष्ट्राला काही मिळालंय का? 2 वर्षामध्ये एक नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का? नाही आलाय. आता पण तळेगावला होतो, मागच्या वर्षी देखील आम्ही तिथेच एक मोर्चा काढला होता, मोठा मोर्चा निघाला होता. आणि तो मोर्चा एवढ्यासाठीच काढला होता, आक्रोश मोर्चा होता, तरुणांचा मोर्चा होता, कारण जे वेदांता फॉक्सकॉन ही कंपनी आपण ऐकली असेल सगळ्यांनी. वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकलं जरा हात वरती करून दाखवा. सगळ्यांनी ऐकलं ना? तळेगावमध्ये येणार होतं. जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव साहेबांना सोबत देऊन शिवसेनेच्या सोबत उभे होती, अन्य मित्र पक्ष होते आपले, हे सगळेच लोक जेव्हा आपण सरकारमध्ये बसलो होतो, महाराष्ट्रासाठी आपण लढत होतो, झगडत होतो आणि सगळे एकत्र येऊन आपण महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करत होतो. उद्योग क्षेत्रातच बोलायचं तर कोविड काळ सुरू असताना देखील अर्थचक्र देशाचं बंद पडलं होतं, तरी देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण 2 की 3 मॅग्नेटिक महाराष्ट्र हे समिट घेतले आणि 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली. लाखो तरुण तरुणींना रोजगार निर्माण होतील अशी आपण पावलं उचलली होती. पण ज्या मिनिटाला सरकार पडलं त्या मिनिटाला सगळे उद्योग एका मागोमाग एक पाठवायला लागले. ते कुठे?
बरोबर ना? मला तुम्ही सांगा, वेदांता फॉक्सकॉन पाठवलं कुठे? एअरबस टाटा पाठवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवला कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवला कुठे? फिल्मफेअर अवॉर्ड पाठवलं कुठे? मग आता वर्ल्ड कपची फायनल पाठवली कुठे? 40 गद्दार पळवले कुठे? कळलं तर सगळं का होतं हे? ह्या चोरांना, अलिबाबा आणि 40 चोरांना जे पळायचं होतं तरी सुरत निवडलं, सुरतेमध्ये जाऊन लपले आणि आता thank you बोलायला त्यांना, त्यांचे आभार मानायला प्रत्येक उद्योग जो आपल्या राज्यात येतोय तो गुजरातला पाठवला जातोय. हे दुर्दैव आहे आपल्या राज्याचं. मला वाटलं होतं की तुम्ही 2 पक्ष फोडले, एवढे हजारो कोटी वापरून ह्या चोरांना विकत घेतला, 40 चोरांना. त्याच्यातले खासदार काही इकडचे एक आहेत, लपत छपत कसे गेले तुम्हाला माहिती आहे सगळे. हे सगळे सुरतेला पळाले, गुवाहाटीला पळाले, गोव्याला पळाले, टेबलावर चढून नाचले देखील, पण त्यांची सुरत आता दाखवण्यासारखी राहिली नाहीये. इथे माथेवर त्यांच्या गद्दारीचा जो शिक्का बसलाय ना, तो जीवनभर त्यांचा शिक्का बसणार आहे. पण आज दुर्दैव हेच आहे की जे मी सांगतो, वेदांता फॉक्सकॉन जो आम्ही मोर्चा काढला होता तळेगावला, तुम्ही विचार करा एका वेदांता फॉक्सकॉनमुळे आपल्या राज्यात काय काय येऊ शकलं असतं. एका वेदांता फॉक्सकॉनमुळे 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात येत होती. 1.75 लाख कोटी एवढी गुंतवणूक, 1 लाख मुला मुलींना, तरुण तरुणींना, सुशिक्षित लोकांना जे आज बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला असता. पूर्ण आपल्या परिसरामध्ये किती चांगले अजून गोष्टी उभारू शकलो असतो आपण. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या 1 लाख लोकांसोबत, म्हणजे तुम्ही विचार करा, वेदांता फॉक्सकॉन हा 1 लाख लोकांना रोजगार देणार होता. वेदांता सोबत 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्री येणार होत्या. किती? 160. 50-70 हजार जॉब्स असेच निर्माण झाले असते. कुठे आपल्याला फिरायलाच नसतं लागलं. शिक्षणाचा दर्जा आहे, चला तुम्हाला मिळाला जॉब. तुम्हाला कुठची स्किल आहे, चला मिळाला जॉब. कुठे पुण्याच्या जवळ आहात, मिळाला जॉब. पिंपरीमधले आहात, मिळाला जॉब. पण आज दुर्दैव हे आहे की वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून गेल्यानंतर कुठे पाठवलं माहिती तुम्हाला? ढोलेरामध्ये. ढोलेरा, ढोलेरा नावाचं एक गाव आहे गुजरातमध्ये, तिथे पाठवलं गेलं. त्यांना सांगितलं महाराष्ट्र में मत जाओ, जाओ तो गुजरात में जाओ, ढोलेरा में जाओ. आणि ढोलेरामध्ये गेल्यानंतर त्यांनी जाऊन पाहिलं, तिथे ना वीज आहे, ना पाणी आहे, ना रस्ते, ना काहीच काय. म्हणजे कुठे आपलं तळेगाव आणि कुठे हे ढोलेरा, तुम्ही विचार करा. ढोलेराला गेल्यानंतर मी त्यांना फोन केला. जे उद्योगपती होते ते 2-3 त्यांच्या आजूबाजूचे होते, त्यांना फोन केला मी. बोलो काय हो, तुम्ही कशाला तिथे गेलात? तर सर आपको पता है ना किसने बोला, भाजप ने हमें बोला गुजरात में लेके जाओ. म्हणलं, ठीक आहे, मग पुढचं काय? जर महाराष्ट्रात तुम्ही असतात तर किती वर्षात तुम्ही तुमच्या उद्योगाला सुरुवात करू शकला असतात? ते बोलले आदित्यजी 2 वर्षात आम्ही आमचा उद्योग इथे सुरू केला असता. बोलो ठीक आहे, मग आता गुजरातला गेलात किती वर्ष तुम्हाला लागतील? ते बोलतात साहेब 7 ते 8 वर्ष कमीत कमी लागतील हा उद्योग इथे सुरू करायला, कारण इथे काहीच नाहीये.
सुरू करायचं तर कुठून सुरू करायचं मला कळतच नाही, आम्ही हैराण आहोत कुठून सुरू करायचं. आणि मग 2-3 महिन्यापूर्वी, मला माहिती नाही तुम्ही वाचलं की नाही, पण जसं महाराष्ट्रातून उद्योग हा वेदांता फॉक्सकॉनचा गुजरातला गेला, 2 की 3 महिन्यापूर्वी फॉक्सकॉननी सांगितलं की गुजरातमध्ये आम्ही उद्योग हा सुरू करू शकत नाही, आम्ही ह्या देशात येऊ इच्छित नाही, आम्ही हा उद्योग आमच्या हिंदुस्थानात आणणार नाही. नुकसान कोणाचं झालंय?